नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या aavad ganitachi या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता 6वी मराठी मीडियमच्या मुलांसाठी आकारित चाचणी क्रमांक 2 चा सराव प्रश्नपत्रिका कशी असणार आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा दाबा. तर मग चला सुरुवात करूया आजच्या पेपरला. प्रश्न 1 अ, पहिल्या संख्येचे दुसऱ्या राशीशी असलेले प्रमाण काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे बघा, तर या ठिकाणी 42 आणि 56 दिलेले आहे. पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीचे असलेले गुणोत्तर म्हणजे काय करायचं, तर पहिला छेद आणि अंशामध्ये ती संख्या लिहून घ्यायची. त्याच्यानंतर काय करायचंय, तर त्या दोन्ही संख्येला समान भाग जाणारी संख्या कोणती आहे ती शोधायची. आता 7च्या पाड्यात 42 आहे म्हणून 7 नी भागलं तर 7 सक्कम 42 आणि 7 8 56, म्हणजे इथली संख्या ही काय असली पाहिजे, समानच असली पाहिजे. ठीक आहे, आता आपलं 6/8 उत्तर आलं होतं. त्या दोन्ही संख्येला भाग जाणारी कुठली संख्या आहे, तर 2, बेत्रिक 6, बेचोक 8 किंवा 7 2 14, 14 तुम्ही डायरेक्ट भाग घालवला असता तरीही तुम्हाला 3 4 हेच प्रमाण या ठिकाणी मिळालं असतं. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न, इथं बघा 132 आणि 99 संख्या दिलेली आहे. 132 भागिले 99. आता या दोन्ही संख्यांना भाग जाणारी संख्या कोणती आहे, 11 आहे. 11नी भाग घालवला तर इथं 12/9 आले. परत 12/9 ला कितीने भाग जातो, 3 न जातो, म्हणून 3 न भाग घालवला 3 चौक 12, 3 त्रिक 9, म्हणजे 4 3 हे प्रमाण आलेलं आहे. आणि जर तुम्हाला इयत्ता 6वीचे व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची ही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, ती एकदा चेक करून घ्या. जाऊया आपण आता पुढच्या प्रश्नाकडे, पण त्याआधी व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा आणि त्याचप्रमाणे व्हिडिओला हाईप द्यायलाही विसरू नका. आता यामध्ये बघा प्रश्न 1 मधला ब प्रश्न आहे. काय विचारलेला आहे आपल्याला, एकूणाचा 3/4 भाग म्हणजे किती टक्के. ठीक आहे, आता एकूणाचा भाग म्हणजेच किती झाला आपला, तर जर आकृती काढली तर इथं बघा एकूणाचा 3/4 म्हणजेच हा जो भाग आहे तो झाला, बरोबर आहे. म्हणजेच कुठला किती भाग झाला आपला, तर पाऊण झाला. आणि पाऊण म्हणजे 100 किती टक्केमध्ये विचारले, म्हणजे 100च्या किती टक्के असणार आहे, तो 75% असणार आहे. कारण हा भाग कितीचा असणार आहे आपला, 25% असणार आहे आणि राहिलेला भाग हा किती असतो, 75% असतो. म्हणून उत्तर काय आलं आपलं, 75% हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे बघा, तर एका परीक्षेत सणाला 900 पैकी 657 गुण मिळाले तर तिला किती टक्के गुण मिळाले असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता इथं बघा एकूण गुण खाली लिहितो आपण, जे की 900 आहेत.
त्यापैकी किती गुण मिळाले? 657 मिळाले आणि गुणिले 100. अंशात आणि छेदात ज्या वेळेला 0 असतात त्यावेळेला त्या काय होतात? कट होतात. मग इथल्या 2 शून्यला इथल्या 0 गेल्या आणि 9 नी भाग घालवला, 9 सत्ते 63, 2 राहिले, 9 त्रिक 27, म्हणजेच किती टक्के गुण मिळालेले आहेत? तर 73% गुण मिळालेले आहेत. प्रश्न दुसरा ब काय सांगितलेले आहे बघा, 30 मीटर कापडाची किंमत रुपये 5400 रुपये आहे, तर 13 मीटर कापडाची किंमत किती असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 1 मीटर कापडाची किंमत किती असणार आहे इथं, तर त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, तर 30 मीटर कापडाला 5400 लागतात. 1 मीटर लागायचं काढायची झाली तर काय करणार आपण, 5400 भागिले काय करतो, 30 करतो. म्हणून इथं भाग घालवला, 0ला 0 गेले. इथं बघा 3 1 3, 2 राहिले, 3 8 24 आणि 3 0 0 आले. ठीक आहे, आता ही झाली आपल्या 1 मीटर कपड्याची किंमत. आपल्याला किती मीटर कापडाची किंमत काढायची आहे? 13. म्हणजे आपण अशा वेळेला काय करतो, 13 गुणिले 1 मीटरची किंमत, म्हणून 13 मीटर कापडाची किंमत बरोबर 180 गुणिले 13 म्हणजेच किती आले आपले 2340 रुपये इतकी रक्कम आपल्याला 13 मीटर कपड्यासाठी लागणार आहे. प्रश्न दुसरा क काय सांगितलेले बघा, 3 1 याचे वाचन कसे करतात ते फक्त आपल्याला अक्षरात लिहायचे, 3 1 असंच आपण याचं वाचन करतो. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, आता हे आहे आपले एकचल सामायिक समीकरणे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा एकचल समीकरणे कसे सोडवायचे हे जर माहिती नसेल तर त्याचेही व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती आणि तेही डिटेलमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपण एक्सप्लेन केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. काय सांगितलेले बघा, खालील समीकरणे सोडवा असं आपल्याला सांगितलेलं आहे. समीकरण काय आहे इथं, तर x वजा 5 बरोबर 2. आता x ला जे चल आहे तिथं काय आहे, वजा चिन्ह आहे, म्हणून आपण काय करणार आहे, दोन्ही बाजूला अधिक 5 केले आणि या ठिकाणी लिहिला तरी चालेल की दोन्ही बाजूमध्ये 5 मिळवून काय आले, हा x तसाच राहिला, अधिक 5 आणि वजा 5 काय झाले, कॅन्सल झाले. इथं बघा 5 अधिक 2 म्हणजेच किती आलेले आहे, 7 आलेले आहे. ठीक आहे, या ठिकाणी बघा 7b बरोबर 49. आता इथं गुणाकार आहे म्हणून आपण काय करणार आहे, दोन्ही बाजूला 7 नी भागणार आहे आणि भागल्यानंतर काय होईल बघा इथं, तर 7b भागिले 7 बरोबर 49 भागिले 7 म्हणजे 7ला 7 गेले, 7 1 7, 7 7 49, म्हणजेच b बरोबर किती आलेलं आहे, 7 हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीनं y वजा 8 बरोबर 14 आलेलं आहे आणि आपण काय करणार आहे, वजा 8 आहे त्यामुळे दोन्ही बाजूमध्ये अधिक 8 करणार आहे आणि अधिक 8 केल्यानंतर काय झाले बघा, अधिक 8 आणि वजा 8 निघून गेले त्यामुळे नुसते y राहिले आणि इकडं 14 अधिक 8 म्हणजेच किती आलेलं आहे, 22 आलेलं आहे. ठीक आहे, ही आपली सराव प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे तुमच्या मेन प्रश्नपत्रिकेमध्ये अंक बदलूनही प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. ठीक आहे, आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ नक्की शेअर करा. प्रश्न 3 ब काय सांगितलेले बघा, खालील माहिती अक्षर वापरून लिहा.
तर इथे बघा एक संख्या कुठली आहे माहिती आहे का आपल्याला? नाही, म्हणून चल घ्यायचं आहे किंवा कुठलंही चल तुम्ही A to Z मधलं कुठलंही चल घेऊ शकता. मी इथे x घेतलेला आहे व 8 यांची बेरीज म्हणजे एक संख्या कुठली x व 8, ठीक आहे, यांची बेरीज म्हणून x अधिक 8 आली. ठीक आहे, दुसरा प्रश्न, एका संख्येची तिप्पट, तिप्पट म्हणजे काय करतो 3 वेळा गुणाकार, पण कुठली संख्या माहिती आहे का आपल्याला? नाही, म्हणून 3 y घेतले म्हणजे 3 गुणिले y केले आणि उत्तर किती येणार आहे 24. म्हणजे एका संख्येला 3 ने गुणलं तर उत्तर आपल्याला 24 मिळणार आहे. म्हणजे हे आपण समीकरण या ठिकाणी तयार केलेलं आहे. प्रश्न चौथा अ काय सांगितलेले बघा, पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले गुणोत्तर काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता पहिली राशी म्हणजे काय 40 मणी आहे, दुसरी राशी किती आहे 100 मणी आहेत, म्हणजे 40/100 केले तर वरती एक शून्य आहे खाली एक शून्य म्हणून घालून तशीच काय केली घालवली, राहिले काय आपले 4/10 राहिले. आता 4 आणि 10 भाग जाणारी संख्या कोणती आहे 2 आहे, म्हणून दोन्ही भाग घालवला, उत्तर आपल्याला किती मिळालेलं आहे तर 2/5 मिळालं, म्हणजे 2:5 हे गुणोत्तर आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने अजून एक प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे, पण यामध्ये एकक वेगळं दिलेलं आहे. अशा वेळेला काय करायचं तर एकक एका प्रमाणात करून घ्यायचं, म्हणजे जसं 1 मीटर आहे इथं सेंटीमीटर आहे, मीटरचं सेंटीमीटर केलं तर इथं किती झाले 100 सेमी झाले आणि ते एकक आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. म्हणजेच 125 भागिले हे काय करणार आहे आपण 1 मीटरच्या जागी 100 सेंटीमीटर वापरणार आहे. आता या दोन्ही संख्येला भाग जाणारी संख्या कोणती आहे 25, 25 5 125 आणि 25 चौक 100, म्हणून 5 4 हे गुणोत्तर येणार आहे. प्रश्न 4 ब, विक्री किंमत वजा खरेदी किंमत म्हणजेच आपल्याला काय मिळतो तर नफा मिळतो, म्हणजे याचं उत्तर काय असणार आहे या ठिकाणी नफा हे उत्तर असणार आहे. या ठिकाणी आपली ही प्रश्नपत्रिका संपते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.